नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं इथे अर्जुन आणि सायली दोघांनी मिळून आता महिपतीच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये पुरावे सादर करत त्याला तर जेलमध्ये पाठवलेलं असतं, पण आता वेळ आलेली असते ती साक्षी शिखरेची. आता साक्षी शिखरे ही आता केलेल्या गुन्ह्यापासून खूपच जास्त वाचत आलेली असते, कारण महिपत शिखरे, प्रिया, नागराज सगळेजण तिला मदत करत असतात. तिच्या विरोधामधले सगळे पुरावे ते लोक नष्ट करत असतात, नाहीतर ते खरेदी करत असतात. तेव्हा इथे अर्जुन सायलीच्या हाती कुठलेही पुरावे साक्षी शिखरेच्या विरोधामध्ये लागत नसतात. पण आता महिपत शिखरे तर जेलमध्ये गेलेला असतो. आता अर्जुनला मधुभाऊंना इनोसंट प्रूफ करून साक्षीला तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळवून द्यायची असते आणि त्यासाठी तो आता पुरावे गोळा करायला लागतो. तो आता सायलीला म्हणत असतो की मी तुम्हाला प्रॉमिस केले की मधुभाऊंना मी लवकरात लवकर जेलमधून बाहेर काढणार आहे आणि आता माझा फोकस फक्त तिकडेच राहणार आहे. तेव्हा इथे अर्जुनच्या डोक्यामध्ये एक खूप मोठा प्लॅन येतो आणि तो प्लॅन आता सायलीला सांगतो. तेव्हा सायलीसुद्धा म्हणते की सर, तुम्हाला खूप छान प्लॅन सुचलेला आहे, तुम्ही जर असं केलं ना तर आपल्यासमोर येईल की खरा गुन्हेगार कोण आहे ते. तेव्हा इथे अर्जुन आता एक प्लॅनिंग करतो आणि तो म्हणतो की आपण आता प्रियाला फोन करूया आणि तिला आपण फसवूया. तिला असं आपण सांगायचं की आम्हाला सगळं काही माहिती आहे, विलासचा खून कुणी केला आहे, त्यावेळेला तिथे कोण कोण होतं आणि प्रियाने सुद्धा साक्षीची मदत केली, हे सगळं आपण तिला बोलायचं. तेव्हा इथे आपलं स्वतःचं नाव सांगायचं नाही आणि जे आपण फोनवरती बोलणार आहोत ते सगळं वेगळ्या आवाजात आपल्याला बोलावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला एक सिम कार्डसुद्धा आणावं लागणार आहे असं आता अर्जुन व्यवस्थित सायलीला आपला प्लॅन समजावून सांगत असतो. तेव्हा सायली म्हणते पण सर, आपला प्लॅन काम करेल ना, तो वर्क तर होईल ना? तेव्हा अर्जुन म्हणतो की हंड्रेड पर्सेंट वर्क होईल. जर प्रिया खोटं बोलत नसेल ना तर ती घाबरणार नाही आणि जर ती खोटं बोलत असेल तर ती हंड्रेड पर्सेंट घाबरणार. तेव्हा अर्जुन म्हणतो की आपल्याला साक्षीच्या विरोधामध्ये जर आता पुरावे गोळा करायचे असतील ना तर आपल्याला सुद्धा थोडंसं वेगळ्या वळणावरून जावंच लागेल. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली आहे का? जेव्हापासून आपण वात्सल्य आश्रम मर्डर केस ही कोर्टामध्ये लढतोय ना तेव्हापासून फक्त प्रिया ही साक्षीला वाचवण्याचा प्रयत्न करते, दुसरं कुणीही साक्षीदार ते लोकं आणू शकत नाही आहेत आणि जे लोकं ते आणतात त्यांना पैसे देऊन आणलं जात आहे आणि प्रियाला सुद्धा कशावरून पैसे दिले नसतील आणि ती पैशासाठी खोटं बोलत नसेल. तेव्हा इथे सायली म्हणते की हो सर, हे अगदी बरोबर बोललात तुम्ही, कारण मी प्रियाला लहानपणापासून बघते, ती पैशांची खूपच जास्त लालची आहे. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो मला तेच म्हणायचं आहे, साक्षीने तिला खूप जास्त पैसे दिले असतील खोटं बोलण्यासाठी आणि म्हणूनच ती मधुभाऊंसारख्या देव माणसावरती असे घाणेरडे आरोप करते. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो की आता आपल्याला एक काम करायचं आहे, आता आपल्याला खूपच सतर्क राहून साक्षीच्या विरोधात आपल्याला पुरावे गोळा करायचे आहेत, कारण साक्षीनेच खून केलाय हे आपल्याला सिद्ध करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रियाला हाताशी पकडावं लागेल. तेव्हा इथे साक्षी आता पूर्णपणे एकटी पडलेली असते हे अर्जुनला माहिती असतं, कारण तिचा सपोर्ट सिस्टीम, तिचा अण्णा आता जेलमध्ये गेलेला असतो. तेव्हा इथे अर्जुन आता येताना एक नवीन सिम कार्ड घेऊन येतो आणि तो आता प्रियाला फोन करतो आणि तिला फसवतो. तिला म्हणतो की विलास मर्डर केस हा मला माहिती आहे, ही केस आता कोर्टामध्ये चालू आहे ना, त्या विलासचा खून कुणी केला हे मला चांगलंच माहिती आहे. मी सगळं काही बघितलं आहे आणि तसे पुरावेसुद्धा माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला ते पुरावे हवे असतील तर मी जो ॲड्रेस सांगतोय ना तिथे तुम्हाला यावं लागणार, असं आता अर्जुन म्हणतो वेगळ्या आवाजामध्ये. तेव्हा प्रिया खूप घाबरते आणि म्हणते, कोण कोण आहात तुम्ही आणि कसले पुरावे आहेत तुमच्याकडे, मला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, पण मला सगळंच माहिती आहे, तुम्ही जर तिथे आला नाहीत ना तर ते पुरावे मी कोर्टामध्ये सादर करेन. तेव्हा इथे आता प्रिया खूपच जास्त घाबरते. आता प्रिया साक्षीने जेव्हा विलासचा खून केलेला असतो तेव्हा तिथेच असते आणि तिने हे सगळं बघितलेलं असतं, पण ती कोर्टामध्ये खोटं बोलत असते हे सायलीला आणि अर्जुनला चांगलंच माहिती असतं. तेव्हा इथे आता सांगितलेल्या ॲड्रेसवरती प्रिया पोचणार असते आणि तिथे अर्जुन एक वेगळाच माणूस उभा केलेला असतो आणि तेव्हा प्रिया त्याच्याकडे ते पुरावे मागायला येते आणि तिथे अर्जुन सायली दोघंजणं एका झाडाच्या मागे लपून सगळं काही बघत असतात. आता प्रिया तिथे कशी येणार आणि अर्जुन सायली तिला रंगेहात कसं पकडणार हे आपण सविस्तरपणे बघूया. तर इथे कोर्टामध्ये मधुभाऊंची जेव्हा केस चालू असते तेव्हा साक्षीच्या बाजूने बोलणारी ही प्रिया असते. प्रिया सतत म्हणत असते की साक्षीने हा खून केलेलाच नाहीये आणि मधुभाऊने तो खून केलाय. तेव्हा इथे सायलीला माहिती असतं की प्रिया खोटं बोलते, खून हा साक्षीनेच केलाय, कारण मधुभाऊ कधीच कुणाला मारू शकत नाही. एखाद्या देव माणसावरती त्या दोघीजणी आरोप करतायत असं सायलीचं म्हणणं असतं आणि अर्जुनला ते पटलेलं असतं, कारण मधुभाऊ खूपच चांगले माणूस आहेत याचा आता अभ्यास अर्जुनने केलेला असतो आणि सायली ही खूप चांगली आहे, मधुभाऊंच्या संस्काराखाली वाढलेली मुलगी आहे हे अर्जुनला माहिती असतं. आणि प्रियाचं वागणूक त्याला अजिबातच आवडत नसते. ती जरी तन्वी किल्लेदार आहे हे त्याला कळलेलं असतं तरीसुद्धा तिच्या बोलण्यावरती तिच्या वागण्यावरती त्याला अजिबात विश्वास बसत नसतो. ती एक नंबरची खोटारडी मुलगी आहे आणि खोटं बोलणाऱ्या लोकांना ती सपोर्ट करत असते असं अर्जुनला आधीपासूनच माहिती असतं. तेव्हा इथे आता अर्जुन सायलीला म्हणतो की आपल्याला साक्षीच्या विरोधामध्ये आधी पुरावे गोळा करावे लागतील आणि आधी प्रिया खोटं बोलते की खरं याचा आपल्याला शोध घ्यावा लागेल. आपल्याला जर आता साक्षीला जेलमध्ये टाकायचं असेल ना तर प्रियाला फसवावं लागेल, कारण साक्षीच्या बाजूने कोर्टामध्ये जर कोणी पुरावा देत असेल ना तर ती एकटी प्रियाच आहे आणि तिच्या बोलण्यावरूनच कोर्ट नेहमी मधुभाऊंना शिक्षा देतं आणि साक्षीला सोडून देतात. त्याच्यामुळे आपल्याला आता प्रियाला आपल्या प्लॅनमध्ये फसवावं लागेल. तेव्हा इथे अर्जुन सायलीला म्हणतो की मिसेस सायली, मला एक छान असा प्लॅन सुचलाय, तो मी तुम्हाला सांगतोय. तेव्हा सायली म्हणते, सर सांगा ना. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की हे बघा, आपल्याला ना साक्षीच्या विरोधामध्ये एकसुद्धा पुरावा मिळत नाही आहे, पण आपल्याला प्रियाला फसवायला खूप सारे पुरावे मिळू शकतात. आता मी एक काम करतो, मी आता प्रियाला फोन करतो आणि तिला म्हणतो की जेव्हा वात्सल्य आश्रम मर्डर केस ही केस आता कोर्टामध्ये चालू आहे त्याबद्दल मला सगळं काही माहिती आहे, विलासचा खून कुणी केलं हे सुद्धा मला माहिती आहे आणि त्यावेळेला तिथे कोण कोण होतं ते सुद्धा मला माहिती आहे आणि तुमच्यामध्ये जे डील झाले ना ते सुद्धा मला माहिती आहे. असं आपण बोलूया आणि प्रियाला फसवूया. तेव्हा प्रिया आता ते पुरावे घेण्यासाठी येईल. तेव्हा सायली म्हणते, सर तुम्हाला वाटतंय का प्रिया तिथे येईल? तेव्हा अर्जुन म्हणतो, ती जर खोटं बोलत असेल ना तर ती नक्की येईल, कारण तिला असं वाटेल की कोण आहे तो माणूस ज्याच्याकडे आमचे पुरावे आहेत आणि त्याला या केसबद्दल माहिती आहे. तेव्हा इथे सायली म्हणते की ठीक आहे सर, तुम्हाला जर वाटते ना प्रिया येईल तर मग ती येणारच.
तेव्हा इथे अर्जुनने आता प्लॅनिंग केलेलं असतं आणि तो आता ठरल्याप्रमाणे इथे प्रियाला फोन करतो आणि तिला पूर्णपणे फसवतो. तो म्हणतो की वात्सल्य आश्रम मर्डर केसमध्ये तुम्ही साक्षीची मदत करताय ना, मला त्याबद्दल सगळं काही माहिती आहे. तुम्ही सगळ्यांबरोबर खोटं बोलताय आणि त्या साक्षीला वाचवण्याचा प्रयत्न करताय. साक्षीनेच विलासचा खून केलाय याचे पुरावे माझ्याकडे आहेत, तरीसुद्धा तुम्ही कोर्टामध्ये सगळ्यांना फसवताय आणि खोटं बोलताय. तेव्हा इथे प्रिया म्हणते, कोण कोण आहेस कोण तू? तेव्हा अर्जुन म्हणत असतो, मी जो कोणी आहे पण माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. जेव्हा विलासचा खून झाला तेव्हा तिथे कोण कोण होतं आणि तिथे काय वाद झाला होता त्याबद्दल मला सगळं काय माहिती आहे. मी सगळे पुरावे गोळा करून ठेवलेत. तुम्हाला जर ते पुरावे हवे असतील तर मी तुम्हाला ॲड्रेस देतोय, तिथे तुम्ही या, नाहीतर हे सगळे पुरावे मी कोर्टामध्ये सादर करेन. तेव्हा आता प्रिया खूपच जास्त घाबरते आणि आता अर्जुनने जो ॲड्रेस पाठवलेला असतो त्या पाठवलेल्या ॲड्रेसवरती आता प्रिया एकटी जायचं ठरवते. तर अर्जुनने तिथे एक असाच माणूस उभा केलेला असतो. तेव्हा प्रिया त्या माणसाला बघते आणि त्याला आता विचारायला जाणार असते की तुमच्याकडे काय पुरावे आहेत. तेव्हा अर्जुन सायली एका झाडाच्या मागे लपलेले असतात आणि जेव्हा प्रिया तिथे पुरावे घेण्यासाठी येते तेव्हा अर्जुन सायली आता तिला रंगेहात पकडणार असतात. तेव्हा अर्जुन सायलीने आता प्रियाला पूर्णपणे आपल्या जाळ्यामध्ये अडकवलेलं असतं, कारण का प्रिया ही एकच मुलगी अशी असते जी साक्षीची सतत बाजू घेत असते आणि ते म्हणजे पैशांसाठी. आणि बिचारे मधुभाऊ ज्यांनी काहीच केलेलं नाही आहे त्यांना विनाकारण जेलमध्ये राहावं लागत असतं या प्रियाच्या एका साक्षीमुळे. ते आता अर्जुन सायलीला तर माहिती असतं, पण आता कोर्टाला सुद्धा ते पटवून द्यायचं असतं. आणि आता अर्जुन सायलीने प्रियाला रंगेहात पकडलेलं असतं. त्या माणसाला ती भेटायला आलेली असते पुरावे घेण्यासाठी, याने ते सिद्ध होत असतं की प्रिया ही खोटी साक्ष कोर्टामध्ये देत आहे आणि त्यामुळे अर्जुनने तिला आता रंगेहात पकडलेलं असतं.